D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या पंचवटी परिसरातील पलूसकर सभागृह कुशल आणि अकुशल मनुष्यबळ उपलब्ध नसल्यानं तसेच देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च करणं महापालिकेला शक्य नसल्याच्या कारणानं पाच वर्षांच्या कालावधीसाठी आउटसोर्सिंगद्वारे देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाकडून घेण्यात आलाय. याबाबतचा प्रस्ताव नुकताच महासभेवर सादर करण्यात आलाय. पलूसकर सभागृह चालवण्यासाठी वातानुकूलित यंत्र, विद्युत आणि साऊंड सिस्टम, वार्षिक देखभाल, दुरुस्ती, कर्मचारी वेतन, वीज बिल आणि इतर शासकीय कर गृहीत धरून महापालिकेला हा खर्च झेपणं शक्य नाहीये. यामुळे निविदा प्रक्रिया राबवून बाह्य यंत्रणेद्वारे अर्थात आउटसोर्सिंगवर हे सभागृह दिलं जाणार आहे. दरम्यान आउटसोर्सिंगवर सभागृह देत असताना पालिकेनं ठेकेदाराला काही अटी शर्ती देखील घातल्या असून ज्यामध्ये सभागृहाचा वापर फक्त सांस्कृतिक कार्यक्रम आणि नाटकाच्या प्रयोगासाठी करण्याच्या अटीसोबतच सभागृहाच्या अतिरिक्त जागेचा वापर मक्तेदारानं करू नये किंवा या ठिकाणी बांधकाम करण्यात येऊ नये अशी देखील अट घालण्यात आली आहे. तर नियमांचं उल्लंघन करण्यात आल्यास नोटीस देऊन मालमत्ता ताबा घेण्याची कारवाई देखील पालिकेकडून केली जाणार असल्याचं निविदा प्रक्रियेमध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात निविदा प्रक्रिया राबवून लवकरच पलूसकर सभागृहाला नवीन ठेकेदार मिळेल अशा आशा पल्लवित झाल्यात. Bureau report, D N A Nashik news, Nashik.